नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, सरळ सेवेच्या आपल्या सिरीजमध्ये सायन्स या टॉपिकमध्ये आज आपण बघणार आहोत पोलीस भरतीसाठी विचारलेले प्रश्न. ठीक आहे, आता जे काही सायन्सवर प्रश्न आहेत ते सगळे पोलीस भरतीला विचारलेले प्रश्न आहेत. बघा, पहिला प्रश्न आहे, ढगापासून कृत्रिम पाऊस पाडण्याच्या तंत्राला काय म्हणतात? तर क्लाउड सीडिंग. अनुवांशिकतेचा सिद्धांत कोणी मांडला? मेंडेल. वाऱ्याचा वेग कोणत्या परिणामात मोजला जातो? तर नॉट्स. बेरीबेरी हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? तर B1च्या. ठीक आहे, इथे जरी बी दिलं असेल ना, व्हिटॅमिन बी, तरी B1 specific जर विचार केला तर B1ने काय होतो? बेरीबेरी हा आजार होतो. ठीक आहे, आता हा विषय आलेलाच आहे तर आपण बघून घेऊ की B1ला थायमिन म्हणतात. B1 2 आपले काय जे व्हिटॅमिन बीचा जो ग्रुप आहे ते आपण बघून घेऊ. तर बघा, मला सांगायचं काय आहे, व्हिटॅमिन B1ला काय म्हटलं जातं? तर थायमिन. हां, बघा, त्या अनुषंगाने आता तो प्रश्न आलाच आहे तर त्या अनुषंगाने आपण व्हिटॅमिन्स आणि त्यांची सायंटिफिक नावं पण बघून घेऊ. बघा, व्हिटॅमिन एला रेटिनॉल म्हणतात, व्हिटॅमिन सीला ॲस्कॉर्बिक ॲसिड, व्हिटॅमिन डीला कॅल्सिफेरॉल, व्हिटॅमिन ईला टोकोफेरॉल, व्हिटॅमिन केला फायलोक्विनोन. नीट लक्षात ठेवा, vitamin A retinol, vitamin C calciferol, vitamin D, sorry, vitamin A retinol, vitamin C ascorbic acid, vitamin C ascorbic acid. मी आधी चुकीचं बोलली असेल तर ते विसरून जा, नीट लक्ष द्या. व्हिटॅमिन ए रेटिनॉल, बघा पुन्हा दाखवते, vitamin A retinol, vitamin C ascorbic acid, vitamin D calciferol, vitamin E tocopherol, vitamin K phylloquinone, vitamin B. हां, आता व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स सुरू झालं आहे. आता हे नीट बघा की व्हिटॅमिन बीमध्ये कोणते कोणते येतात. बघा, कोणते येत नाही आणि कोणते येतात नीट लक्षात ठेवा. B1पासून स्टार्ट करायची B12पर्यंत. तर बघा कोणते येत नाही, B4 येत नाही, B8 येत नाही, B10 येत नाही, B11 येत नाही. हां, बघून घ्या एकदा, B1, B2, B3, B4 नाही आहे, B5, B6, B7, B8 नाही आहे, B9, B10 नाही आहे, 11 नाही आहे, B12. ह्या गोष्टी नीट लक्षात ठेवा. ठीक आहे, बघा B1ला म्हणतात थायमिन, B2ला म्हणतात रायबोफ्लेविन, B3ला म्हणतात निकोटिनामाइड किंवा नियासिन, B5ला म्हणतात पेंटोथेनिक ॲसिड, B6ला पायरीडॉक्झिन, B7ला बायोटिन, B9ला फॉलिक ॲसिड, B12ला सायनोकोबालामाइन. ठीक आहे, आता बघा जेवढ्या यांच्यासाठी ट्रिक आहे ते मी तुम्हाला सांगते. आता बघा, B1ला थायमिन म्हणता, हे थोडा वेळ आपण बाजूला ठेवू. B2 riboflavin. हां, आपण कसं म्हणतो, आपण काय म्हणतो? सेकंड राय. आता समजा आपण डॉक्टरकडे गेलो तर आपल्याला कधी कधी आपण म्हणतो, नाही, आपण अजून एक एक ओपिनियन घेऊ, अजून एका डॉक्टरचं ओपिनियन घेऊ किंवा करिअरची काही संधी घ्यायची असेल तर आपण विचारतो सिनियरला. तर पण अनुभवी लोकांना आपण म्हणतो, नाही, अजून एक दोन ओपिनियन घेऊ. सेकंड ओपिनियन म्हणजे दुसरी काय राय, राय सल्ला, दुसरा सल्ला. मग सेकंड नंबर राय. हां, राय म्हणजे काय? B2 riboflavin. दुसरं काय असते? सल्ला असतो, राय असतो, सेकंड ओपिनियन, राय. ठीक आहे. त्यानंतर राहील हे लक्षात, सेकंड नंबर राय. नंतर 3 वर्षाची निया, निया नावाची एक छोटी मुलगी आहे. ती किती वर्षाची? 3 वर्षाची. म्हणजे B3ला काय म्हणता? नियासिन किंवा निकोटिनामाइड. B5मध्ये तर 5 आकडा आहेच. मग पेंटोथेनिक ॲसिड. B6, हां, 6 किती पाय? तर 6 पाय. लक्षात ठेवा, पाय किती? 6 पाय. पायरीडॉक्झिन, B6 pyridoxine. B7ला एक नीट लक्षात ठेवा, व्हिटॅमिन H असंही म्हणतात. B7ला व्हिटॅमिन H असंही म्हटलं जातं, त्याला म्हणतात बायोटीन. लक्षात कसं ठेवणार बघा, 7 बाया किंवा साती आश्रया हां आपल्यामध्ये असतात. महाराष्ट्रामध्ये 7 बहिणी आहेत, त्यांना आपण पूजतो, त्यांची पूजा केली जाते. तर 7 बाया म्हणतो आपण त्यांना, साती आसरा माया. बायावरून काय? बायोटीन. हां, त्यांना म्हणतातच 7 बायाच म्हटलं जातं, 7 बहिणी आहेत त्या, त्यांची आपण पूजा करतो. पुढे बघा B9, आणि त्या कुठे असतात? समुद्रकिनारी, जिथे पाण्याचं ठिकाण असतं ना तिथे त्यांचं दैवत आहे. ठीक आहे, आणि खूप जागृत दैवत आहे ते. पुढे बघा B9 folic acid आणि B12 सायनोकोबालामाइन, ज्याच्यात कोबाल्ट असते. नीट लक्षात ठेवा. हां, आता मी तुम्हाला काय म्हटलं, B1 थोड्या वेळ बाजूला ठेवा, बाकीचे सगळे आपण बघून घेतले. आता B1 बाजूला ठेवायला सांगितले. मग B1 कसं? टी, थायमिन, थायमिन टीवरून चालू होतं ना, थायमिन. मग 1 नंबर काय आहे? टी आहे. 1 नंबर चहा होता, टी, 1 नंबर टी होता, 1 नंबर चहा होता. मग थायमिन टीवरून चालू होतं ना, B1 thiamine. Second number काय? राय, B2 riboflavin. 3 वर्षाची कोण? Niacin, nicotinamide. B5 pantothenic acid. 6 काय आहेत? 6 काय आहेत? पाय आहेत, पायरिडॉक्झिन. B7 काय? 7 बाया, बायोटीन. नंतर B9 folic acid, B12 cyanocobalamin. नंतर vitamin A retinol, vitamin C ascorbic acid, vitamin D calciferol, vitamin E tocopherol आणि व्हिटॅमिन A, vitamin K phylloquinone. आता ई आणि केमध्ये जर कन्फ्युजन होत असेल, काय म्हणायचं? टोको, ई काय टोकते तू किंवा काय टोकतोय तू, ई असं असं करून लक्षात ठेवा. काही ना काहीतरी कोरिलेट करून लक्षात ठेवा. आता जरी हे कुठेही असं मेळ खात नसेल, म्हणजे कुठे वाटत नसेल ही ट्रिक योग्य आहे, पण तरी तुम्ही लक्षात ठेवा, आपल्याला उत्तर सुटण्याशी मतलब आहे. काय होऊ शकतं माहिती आहे का? एकतर रेटिनॉल, ॲस्कॉर्बिक ॲसिड, कॅल्सिफेरॉल लक्षात राहून जातं. कन्फ्युजन होण्याचे चान्सेस कुठे असतात माहिती आहे? टोकोफेरॉल आणि फायलोक्विनॉन. मग ॲटलिस्ट तुम्ही एवढं तर लक्षात ठेवलं ना की मॅडम म्हटल्या होत्या की काय टोकतोय तू किंवा काय टोकतीयस तू, ई काय टोकतीये तू, ई. मग त्याच्यावरून तुम्ही जरी लक्षात ठेवलं vitamin E tocopherol, vitamin K phylloquinone. हां, एक लक्षात ठेवलं की दुसरं आपोआप लक्षात राहून जातं. ठीक आहे, झालं. आता आपण वळूया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. ठीक आहे, बरं, आपण जे डिसीज बघितले होते आपण कुठून, बेरी बेरी हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होतो, बरोबर? B1 म्हणजे स्पेसिफिक कशाने सांगितलं होतं मी, B1ने बेरी बेरी. हां, तसेच आपण बाकीचे बी कॉम्प्लेक्स जे आहेत त्याच्या अभावाने होणारे रोग बघून घेऊ. बघा, B1 ज्याला थायमिन म्हणतात त्याच्याने बेरी बेरी होतो. बघा, B3ने काय होतो, 3D आजार होतो. 3D काय असतो, डर्मॅटायटिस, डायरिया, डिमेन्शिया. नीट लक्षात ठेवा, B3 3 आकडा याच्यातही आहे आणि त्याच्याने जो रोग होतो तो 3D. लक्षात ठेवा, डर्मॅटायटिस, डायरिया आणि डिमेन्शिया. आता सोपं आहे की नाही, लक्षात राहील ना? B3 वरून 3D लक्षात ठेवा, डर्मॅटायटिस, डायरिया, डिमेन्शिया. आता डायरिया तर तुम्हाला लक्षात असेल, डायरिया म्हणजे काय, तर लूज मोशन्स होतात. ठीक आहे. डर्मा, डर्मा म्हणजे काय, स्किन. आयटिस, आयटिस म्हणजे काय, स्वेलिंग. कशा कोणत्याही गोष्टी शब्दाच्या पाठीमागे आयटिस हा शब्द लागला ना, त्याचा अर्थ होतो स्वेलिंग. आता डर्मा म्हणजे स्किन आणि आयटिस म्हणजे स्वेलिंग, म्हणजे डर्मॅटायटिस म्हणजे स्किनला सूज येणे. ठीक आहे, असं तुम्ही स्किनशी रिलेटेड लक्षात ठेवा. डायरिया आणि डिमेन्शिया म्हणजे स्मृतिभ्रंश. ठीक आहे, पुढे बघा, B2ने रायबोफ्लेविनने काय, कायलोसिस, हां, ओठ लाल होणे व फुटणे. त्याच्यानंतर B5ने काय, बर्निंग फिट सिंड्रोम. पुढचं लक्षात ठेवा, अक्रोमोट्रायकिया, हां, अक्रोमोट्रायकिया. नंतर B7 biotin, ज्याला व्हिटॅमिन H म्हणता, ॲक्ने व्हल्गॅरिस. B9ने मायक्रोसायटिक ॲनेमिया. नंतर B12ने मॅक्रोब्लास्टिक किंवा मेगॅलोब्लास्टिक ॲनिमिया. हां, B9 आणि B12 खूप महत्त्वाचे आहेत. B9ला म्हणता फॉलिक ॲसिड, B12ला म्हणता सायनोकोबॅलामिन.
B9ने microcytic anaemia, I आहे इथे, हां, मॅक्रो नाही आहे, आय आहे, मायक्रोसायटिक ॲनिमिया. आणि B12ने मॅक्रोब्लास्टिक किंवा मेगॅलोब्लास्टिक ॲनिमिया. ठीक आहे, बघा हे सांगणं मला तुम्हाला गरजेचं वाटलं म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं आहे. बघा पुढे बघूया. इन्शुलिन हे संप्रेरक कुठल्या अवयवातून निर्माण होते? तर स्वादुपिंड. हत्ती हा कोणत्या प्रकारचा प्राणी आहे? शाकाहारी. कोविड-19साठी सुवर्ण मानक चाचणी काय आहे? RT-PCR. ठीक आहे, याचा फुल फॉर्म पुढे येणार आहे, त्यामुळे आता घेत नाही RT-PCR. हां, पुढे बघा, कोणत्या लसी कोरोनासाठी आहेत? कोविशिल्ड, कोव्हॅक्सिन, फायझर. शरीराच्या सर्व भागातील रक्त हृदयाकडे वाहून आणणाऱ्या रक्तवाहिन्यांना काय म्हणतात? शिरा म्हणतात. पुढे बघा, चिकनगुनिया होण्यासाठी कोण कारणीभूत आहे? तर एडिस इजिप्टिडास. ऊर्जेचा राखीव साठा म्हणून कोणास ओळखतात? तर मेदास. सतीश धवन स्पेस सेंटर कोठे आहे? तर श्रीहरिकोटा. बघा, मग सतीश धवन हे कितवे चेअरमन होते इस्रोचे? तर तिसरे होते आणि लॉंगेस्ट होते, हे नीट लक्षात ठेवा. थर्ड चेअरपर्सन ऑफ इस्रो आणि लॉंगेस्ट, हां, या गोष्टी लक्षात ठेवा. मग शॉर्टेस्ट कोण होते? तर MGK Menon हे सगळ्यात कमी कालावधीसाठी होते. पहिले कोण होते? तर विक्रम साराभाई होते. आत्ताचे कोण आहेत तर नारायणन, VK Narayanan. या गोष्टी अशा तुमच्या लक्षात राहिल्या पाहिजे. त्याच्यानंतर बघा, तंबाखूमध्ये असणारे विषारी द्रव्य कोणते? तर निकोटीन. हां, पुढे बघा, निकोटीन 1. पुढे भारतामध्ये कोरोना व्हायरस इन्फेक्शन रोखण्यासाठी कोणते केमिकल फवारले जात आहे? Sodium hypochlorite. Sodium hypochlorite. कोणास वैश्विक द्रावक म्हणून ओळखतात? तर पाण्यास. कोरोना विषाणूच्या चाचणीसाठी वापरली जाणारी RT-PCR चाचणी म्हणजे काय? Reverse transcription polymerase chain reaction. ठीक आहे, RT-PCR, reverse transcription polymerase chain reaction, नीट लक्षात ठेवा. कोणत्या वायूमुळे पृथ्वीचे वातावरण उबदार आहे? तर कार्बन डायऑक्साईड. ठीक आहे, मला असं वाटतं आजच्या लेक्चरमध्ये एवढं बस झालं, आपण पुढच्या लेक्चरमध्ये बाकीचं कव्हर करूया. ठीक आहे, मी थोडं व्हिटॅमिन बी किंवा व्हिटॅमिन्स हे जास्त घेतले, त्यामुळे आपण इथे थांबूयात, ते बरंच झालं आहे आपलं. धन्यवाद.